आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
नमस्कार. पुलवामा हल्ल्यानंतर एकीकडे देश संतप्त असताना दुसरीकडे मात्र आपल्याच देशातील काही गद्दार आपल्याच देशाला घातक ठरतायत. बेळगावमध्ये एक घटना घडली असून यामध्ये दोन मुस्लिम युवकांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा भर चौकात उभारून दिल्या आहेत. तेव्हा या घटनेचा निषेध करत संतप्त झालेल्या जमावानं या दोन्ही तरुणांना बेदम मार दिलाय. पुलवामा हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळलेली असताना काही जणांकडून पाकिस्तानचा जय जयकार सुरू आहे. असाच आगाऊपणा रविवारी दुपारी कामत गल्लीतील चार तरुणांनी केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावानं त्यापैकी दोघांना चांगलंच बदडून काढलं, तर दोघे युवक पळून गेले. दरम्यान या परिसरात तणाव निर्माण झाल्यानं पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. मार खाल्लेल्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यापैकी एक युवक गंभीर जखमी असून त्याच्यावरती जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांना मारहाण करणाऱ्या अनोळखींविरोधातही पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आयुब बशीर मुल्ला वयवर्ष 19 राहणार कलईगार गल्ली व मोहम्मद हसेब आयुब पटेल वयवर्ष 22 राहणार वीरभद्रनगर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. यापैकी मोहम्मद सहेफवरती जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवारी दुपारी 3:30च्या सुमाराला चार तरुण कामत गल्लीत आले. या गल्लीत पाकिस्तानचा निषेध करणारा आणि भारताच्या लष्कराचं अभिनंदन करणारा मोठा फलक लावण्यात आलाय. त्या फलकाजवळ आधी त्या चार युवकांनी फटाके फोडले. त्यानंतर पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा सुरू केल्या. अचानक सुरू झालेल्या घोषणाबाजीमुळे तत्काळ आजूबाजूचे व्यापारी आणि काही तरुणांनी या घटनास्थळाकडे धाव घेतली. त्याबरोबर घोषणा देणाऱ्या चौघांनी पळ काढला, पण जमावानं त्यांचा पाठलाग करून दोघांना पकडलं. भारतात राहून पाकिस्तानचा जय जय करणाऱ्याचा देशद्रोह का करता असं विचारत जमावानं त्या दोघांना चोपलं. त्यानंतर त्यांना एका खोलीत डांबण्यात आलं. तिथे दोरीने बांधून त्यांना पुन्हा बदडण्यात आलं. तोपर्यंत या घटनेचं वृत्त शहरात पसरल्यानं गल्लीत जमाव जमला होता. घटनेची माहिती मार्केट पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जखमी तरुणांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर वाहतूक व गुन्हे विभागाचे DCP Mahaning Nandgavi, मार्केटचे SPC NV Barmani, MPCचे निरीक्षक JM कालीमिर्ची, माळ मारुतीचे निरीक्षक BR Gaddekar यांनी सिव्हिलला भेट दिली. मोहम्मद सहेबच्या डोक्याला दुखापत झाली आहे, तर आयुबला किरकोळ जखमी झाली आहे. त्यांना पोलिसांनी अटक करून मार्केट पोलीस ठाण्यात. पाकचा जय जयकार करणाऱ्या या दोघांसह फरारी संशयित तरुणांविरोधात पोलिसांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलाय. तसंच सापडलेल्या दोघांना मारहाण केल्याचं काही अनोळखी तरुणांविरोधातही मार्केट पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
ಇಲ್ಲ ಗಾಡ್ಯಾಗ ಅವ್ರು ಬರ್ತಾರ ಹೋಗ್ರಿ, ಅವ್ರು ತಗೊಂಡವ್ರು ಅವ್ರು ಬರ್ತಾರ ಹೋಗ್ರಿ ಹುಡುಗರ.
ये ಬೈಟ್ ಮೇಲೆ ಬೇಡ.
हाँ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, इधर रिक्षा करे.
कौन है वो बोल रहे नहीं उन्होंने.
कहाँ के कहते?
नहीं, वो दो जन का पता होना तो उनका भी.
ಸರ್ ಕಳಸ್ರಿ, 100 ಮಂದಿ ಹಾಕಿ ಬೇಡತ್ತಾರ ಅವ್ರು. ಸುಳ್ಳು ಮಕ್ಕಳು ಪಾಕಿಸ್ತಾನ ಜಿಂದಾಬಾದ್ ಅಂತ ಅಂತಾರ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
मैं सर बोलता हूँ.
ಕೊಂದ ಮೇಲೆ ಬರೋರು.
ನೀವು ಅವ್ರ ಆಟೋ ಆಟೋ ತಗೋರಿ, ಅವ್ರು ಬರ್ತಾರ ಅವ್ರ ಜೋಡಿಗ. ತಡೆ ತಡೆ, ಫಸ್ಟ್ ಆಟೋ
ಆಟೋ ಆಟೋ.
मारता बोलने में करने के पहले सोचने का तो छिनाल के पहले.
ಏ, ಗಾಡಿ ಕೊಡಾಸ.
तुम्हारे छिनाल के.
ಇವ್ರು ಸ್ಟೇಷನ್ ತಕ್ರಿ ಒಯ್ಯಕ್ ಟೈಮ್ ಕೊಡ್ರಿ.